तर नमस्कार फेसबुक फॅमिली, इन्स्टा फॅमिली, सगळ्यांच्या खूप कमेंट होत्या की फेसबुकवर अर्निंग होते का? तर फेसबुकवर अर्निंग होते, पण जेव्हा तुमच्या व्हिडिओला 1 लाख 2 लाख असे व्ह्यूज येते तेव्हा. तर सध्या आपल्या व्हिडिओला अजून तेवढे काही व्ह्यूज येत नाही, तर तेवढी काय आपली अर्निंग होत नाही. तर चला, तुमचे जेवण झाले नाही नक्कीच कमेंट करून सांगा. ज्यांचे जेवण नाही झाले त्यांनी या जेवण करायला. आज तुम्हाला दाखवतो आपल्या घरी काय काय बनवलं आहे अर्चनानं. इकडं दादू जेवण करतो बघा, हे बघू शकता. इकडं दादू जेवत आहे, इकडं मी जेवत आहे, तिकडं अर्चना जेवत आहे. तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवतो मी. आणि सगळ्यांनी नवीन असताना तर आपल्या फेसबुक चॅनलला फॉलो करा, सपोर्ट करा. तर नक्कीच नवनवीन व्हिडिओ दाखवण्याचा मी तुम्हाला प्रयत्न करणार आहे, कारण बऱ्याच जणांना फेसबुकविषयी माहिती नाही, मी ती पण माहिती नक्कीच देईल तुम्हाला. तर तुम्हाला दाखवतो आता आपण काय काय जेवायला अर्चनाने बनवलेलं आहे, सगळं समोर ठेवलेलं आहे. तर चला बघू बॅक कॅमेऱ्याने. इकडं आहे अर्चना आणि हे बघा इकडं अशा आपल्या आहेत भाज्या, डाळ भात, मुगाची डाळ, इकडं डुब्बुकवडी, ही डुब्बुकवडी आहे, कुरमुड्या आहेत, चपात्या, डाळ भात. तर बघू शकता हे सगळं अर्चनाने बनवलेलं आहे जेवायला. तुमचे जेवण झाले की नाही नक्कीच कमेंट करून सांगा. इकडं भात आहे, इकडं आहे आपली वरण डाळ भात. तर हे सगळं असं बनवलेलं आहे जेवायला. तर या जेवण करायला. तुमचे जेवण झाले की नाही नक्कीच कमेंट करून सांगा मित्रांनो. आता लाईट नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या फेसबुक फाईलला फॉलो करा. आपलं फेसबुक पेज पण आहे ज्याचं नाव आहे किरण गोटे 8. ह्या फेसबुक याला फॉलो करा फेसबुक पेजला. तिथं पण नक्कीच आपले व्हिडिओ असतात, पण तिथं लॉंग व्हिडिओ असतात आणि याच्यावर आपले नॉर्मल व्हिडिओ असतात. तर तुम्ही दोन्ही साईडला मला फॉलो करू शकता. इंस्टाग्राम ID आहे किरण गोटे 8, इथं पण फॉलो करू शकता. आपलं यूट्यूब चॅनल पण आहे किरण My Kiran blogs, त्याला पण सबस्क्राईब करू शकता. त्याच्यावर पण आपले फॅमिली व्हिडिओ असतात. तर मी आशा करतो तुम्हाला सगळ्यांना आपल्या फेसबुकला पण नक्की भेट द्या आणि यूट्यूब चॅनलला नक्कीच भेट द्या. आणि ज्यांना कोणाला माहिती नसेल फेसबुकविषयी त्याविषयी आपण नक्कीच नवीन नवीन व्हिडिओ आणण्याचे प्रयत्न करू, त्याच्यावर नक्कीच दाखवण्याचे तुम्हाला प्रयत्न करू. तर या जेवण करायला आता तुमचे जेवण झाले नाही नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये, कारण की आता संध्याकाळचे 10 वाजलेले आहेत आणि जस्ट मी हा व्हिडिओ आत्ताच अपलोड करत आहे. तर सर्वांना विनंती आहे, ज्यांच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचला आहे त्यांनी नक्कीच लाईक कमेंट करायचा, व्हिडिओ शेअर करायचा. व्हिडिओ कसा वाटतो नक्कीच कमेंट करून सांगा. तर या जेवण करा. तर आपण सगळे आता जेवायला बसलेलो आहोत, आम्ही सर्व फॅमिली. आपल्या प्रज्ञा आज बाहेर गेलेली आमची फिरायण्यासाठी, तर आज प्रज्ञा नाही आपल्या व्हिडिओमध्ये. तर मी बघू डुबुकोळ्याची भाजी, म्हणजे आपण ज्याला वड्या म्हणतो, बेसनाच्या वड्या, एक नंबर झालेल्या आहेत वड्याची भाजी. तर या जेवण करायला. आणि ठेसा तर दाखवायचा राहिलाच मित्रांनो, ठेसा पण होता इकडे, मला माहितीच नाही. तर बघा ठेसा कोणाकोणाला आवडतो कमेंट करा. डाळ भात कोणाकोणाचा फेवरेट आहे. आणि वड्या, मी तर वड्या खूप दिवसानंतर आज खाल्ल्या. तिकडे मुगाची डाळ पण आहे, वड्या, पापड, कुरडया आणि ठेसा. काय खावा तेच कळा नाही. खूप छान असं अर्चनाने आज जेवण बनवलेलं आहे. तर इकडे आहे अर्चना.